बाळा, त्याच्या घशात हात घातल्यावर कसं वाजत? फक्त ह्या लाईट ह्या ह्याच्यात घे. हा हा, मला पण ते नाही घे.
सो आता प्रतीक ट्राय करणार आहे. हां.
थांब थांब, 2 मिनिटं शिकवतो.
कसं करायचं?
होट क्लोज कर.
आता वैभ्या प्रतीकला शिकवतोय.
हा, गॅप ठेव. कर. मागं नको सोड, पुढं सोड.
पुढे सरक, पुढे सरक.
हे नाही, असं चिटकाय पाहिजे इथं. एवढा गॅप असं दाबलं ना, हवा इथं असं असं कर.
तसं नाही, बाहेर सोडायचं.
बाहेर सोड.
हा.
तसं नाही.
हळू हळू सोडायचं.
हे नाही, हो.
श्वास.
फक्त इथनं इथनं हवा येते का? हा हा, आता बाहेर सोड, बाहेर सोड.
हवा सोड. हा.
हा, बरोबर आहे, हा बरोबर आहे.
ओ my God, मला जमलंय.
जमेल जमेल.
आता काय कर, ब्रीथ कर. सेम सेम पूजा, मी सांगतो तुला. हा.
थोडं एका साईडला वन साइडेड लुक दे ना.
माझा का?
हा, दोघांचा पण, कारण शंख वाजवताना वन साइडेड चांगलं वाटतं ना. तरी पण प्रतीक काय कॉमेडी तोंड करायचं सोड ना.
तोंडच तसं आहे.
तोंडच तसं आहे. स्टार्ट. श्वास पुरणा, श्वास पुरणा.
श्वासचं नाही काय, तुझं आहे ना, फास्ट सोडतोय, फास्ट फास्ट ब्रीथ आहे ना, ब्रीथ कंट्रोल कर. ब्रीथ निवांत हवा सोड, पण हे व्हायब्रेशन हे कर. हवा सोडताना आहे ना, असं नको करू.
पाणी पाणी.
असं जेवढा तुझा श्वास आहे ना, हळूहळू हळू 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 त्या ह्याच्यातनं बाहेर सोडायचं.
किंवा कोणतरी आलं असेल सायकल वगैरे घेऊन, तिकडे असतात ना बारके पोरं बरेच.
हे व्हायब्रेट होत नाही. जोरात जोरात जोरात, स्लो सोड, स्लो. हे धरतो ते. बाळा, त्याच्या घशात हात घातल्यावर कसं वाजत ते? आणि फार शंखात हात घातला.
तसंच पकडायचं.
मी म्हणलं आवाज काय नाही, आवाज काय? तू शंखाच्या घशात हात घातला. नॉर्मल पकड इथं वर.
अच्छा, ओके ओके.
हे बोट दिसतात का तीन?
कुत्ता नुसता.
हे तीन बोटांना तीन. हे असं, हे असतं.
ओके.
आणि हा हात इथं पकड असं. हे लई लई नाही, असं नॉर्मल ग्रीपसाठी. हा अंगठा इथं, हे असं.
होतं यार.
अरे
हे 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 व्हायब्रेट कर. हा बघ, हा बघ.
तो सांगतो ऐक मग होतो.
हा
लोअर लिप जरासं व्हायब्रेट कर आणि हवा पण सोड असं.
असं का?
इथं हलते का फक्त? फक्त हे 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 जेवढी हवा स्लो सोडतोय ना तेवढीच हवा त्यात सोडायची. लय होते होते
थोडस
ते दुखायला लागलं माझा.
होते होते.
जास्त होत आहे, जास्त.
तू आहे ना काय करतोय, हे असं करतोय. एकदा चिटकव चिटकव, फील घे आणि मग हे कर.
कॉन्सन्ट्रेट करून कर.
एकदा महादेवाचं नाव घे मग चालू कर.
हा, मी पण तसंच केलं.
ओम नम शिवाय.
नाईस.
पण आलं की आलं. अरे
आलं har har
har har mahadev.
एवढं काय,
डेंजर विषय, डेंजर विषय.
शिकला पण काहीतरी शिकलास.
शिकला शिकला, आता कळलं ना कसं वाजवायचं?
असंच डेली न्यू स्किल शिका काहीतरी गाईज.
येस येस तू असं डेली वाजवलंस ना मग तुला अंदाज येईल किती गॅप ठेवायचा आणि किती श्वास.
हा
काही जण आहेत ना 12 मिनिटं 13 मिनिटं कंटिन्युअस वाजवतात.
12 मिनिटं 13 मिनिटं.
हा, ते त्यांच्या नोझलनी श्वास ब्रीद इन ब्रीद आउट करतात आणि इथून कंटिन्युअस हवा सोडत राहतात. काशीमध्ये एक जण मी बघितला होता, ज्यावेळेस मी काशीला गेलतो ना, तो 13 का 14 मिनिटं नॉनस्टॉप शंख वाजवत होता गंगा आरतीला, नॉनस्टॉप.
हा हो हो हो, मी तिकडे बघितलंय.
व्ह्यू कसला खतरनाक नजारा वाटतोय. हा चला अजून पुढे जाऊन बघूया.
वाईब दे, वाईब दे. हा, कॅमेरा बघून वाईब दे.
कष्ट चालले.
ते बघू, क्लोज घे.
सेम क्लोज पाहिजे.
हा, क्लोज घे, सेम सेम क्लोज घे.
हा क्लोज घे ना परत, पुढे बघूनच सर.
हो गाडी चावी द्या ना.
हे धरा बरं सर, तिकडूनच धरा आता.
हो, ते आणायचं होतं ना खायला.
थांब थांब थांब, मागे मागे हे मागे मागे.
पुढे बघूनच सर.
खतरनाक सीन झालाय, खतरनाक
नाही, पाच बागा द्या थोडं.
खतरनाक सीन ब्रो. म्हणजे पूर्ण असा त्रिकोण
वारा आलं का नाही ते पुढच्या फाट.
हा, रेडी, चल.
त्रिकोण झालाय.
हा, वाईब वाईब वाईब. हा हा बस. हा
सर तुम्हाला खाल्लं.
हा हा, नीलकंठ. हा, चल.
नाही नाही, बस ते
खतरनाक सीन आहे, खतरनाक गाणं होणार आहे, खतरनाक. महाशिवरात्रीची वेळ आहे फक्त, महाशिवरात्रीच्या वेळेस नक्की बघा.
हा
थांबा थांबा, मी येतो तिथं.
हा, चल, रेडी, चल चल.
लाईट सर तुम्ही स्टील ठेवा.
क्लोज.
हा एक शॉट घ्या ना माझा, एक डायलॉग घ्या फक्त माझा. हा ओके, कट करून टाकायला. हा एक शॉट घ्या.
आग लईच वाढत चालली. आई शप्पथ.
हा फक्त ह्या लाईट ह्या ह्याच्यात घे. हा हा मला पण तीन टेक पाहिजे. हा घे ना भाई, बिंदास घे.
अघोरी तू अविनाशी तू.
हा असं.
हे यार निघा ना, मी केला प्रयत्न त्याचा. हे बघ असं वडलं मी. थांब थांब 2 मिनिटं, दाताने काढतो.
हे
जमलं की हे तर हातात. हा जमते जमते. आता हे ह्याच्यात टाकू. हा धर. तिकडे मार, माझ्या तोंडा मारशील. उडव.
तुझ्याकडे नको घेऊ, तुझ्याकडे नको घेऊ.
तोंडावर येईल. हा, मार मार बटन.
घेतलं पाणी.
बच गया.
गाडी भेट नाही ना तुमची? त्यांचं हे मामांचं गाव, हे मामा.
होते का? नको नको तू नको. अरे काय कळा ना मला.
खराब झाली त्याच्यातली स्प्रिंग खराब झाली.
आणि यात्रा बित्रा बोलवलं जमलंच नाही.
Hands up, hands up.
Hands up, hands up कर, हँड्सअप कर.
तुमचा माणूस पळून गेला.
गाडी घेऊन आलाय, गाडी घेऊन.
चिरडायची चिरडायची आमचं ठरलं. ऐसी सिचुएशन में मैं कैसे आगे आ जाता क्या पता.
ते उडतच नाही त्या बंदुकीला.
त्या दिवशी तिथं शूटिंग चालली होती.
घेऊन गेलेले मी तर नव्हतो.
तिला म्हणायचा तिने पिस्तूल दे, तिला ठोका.
टाक माझ्याकडे. ते नाही
बंदूक आहे, बंदूक आहे.
कधीतरी निमित्ताने आपलं
हा टाक माझ्याकडे टाक. ते नाही
आरामच्या
गोळ्या संपल्या तरी मारतोय घेऊन.
आमच्या थातडा आलं.
यार ही दरे.
तिथं जाऊन हा काय नंबर आहे?
ए नाव सांग.
5 वर्ष झाले.
सांग नाही तर मारीन. हे बघ
लॉकडाऊन मध्ये
आपल्याला सरळ चालवता येत नाही गाडी.
ऑपरेशन झालं पडल्यापासून
घाबरत
म्हणजे त्यांना काय वाटतं
हँड्सअप.
जागेपणीच.
ही काय
त्याला एक मला
बंदूक माझ्या पाशी आहे.
मी फिरवली, त्याची मी फिरवली.
स्लिप झाली आई होती,
धर. असं धर, असं.
हा.
धर. एक बोट घाल, एक.
हे बघ, हे बघ.
आता नाही फिरवायची स्टाईल, गोल फिरव.
इकडे बघ. ए बाळा.
दे इकडे दे.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
दणका बसलेला परत.
करा, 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 करा.
इकडे तुला शिकवतो, इकडे इकडे तुला शिकवतो.
नाव भारी वाटलंय.
शाळेत शिकलाय.
चिकण्या बोराला असं म्हटलं ना.
झापूक झुपूक.
जपूक जपूक.
गाणं म्हणलास ना आता?
तुला बिग बॉस मध्ये कोण आवडतं? नाकात बूट.
देऊ.
शी, शी.
नाही, मी किती काढलाय.
कसं काय?
माझे स्टेट पीक.
काय म्हणते?